नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 4 एप्रिल 2025. तर मित्रांनो, आज आपण आलेत खलाने गावामध्ये, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, या ठिकाणी देवणी जातीची बैलजोडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, जोडी पाहू शकता आपण, एक नंबर जोडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या जोडीची किंमत आणि काय काय काम करते संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार. कुंदन सिंग पाटील,
कुंदन सिंग पाटील. आपल्या गावाचं नाव काय?
कल्याणी खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
आपली जोडी कुठून खरेदी केली होती आपण?
मी लातूर जिल्ह्यातून.
लातूर जिल्ह्यातून खरेदी केली होती. आणि कधी केली होती आपण ही?
ही 2-3 वर्ष झाले होते.
2-3 वर्ष आले, म्हणजे आपल्या शेती कामासाठी आपण खरेदी केली होती.
हा, हो.
आता आपल्याला ही विकायची, बरोबर. तर आतापर्यंत या जोडीला काही मागणी वगैरे केली कोणी?
आता मागणी झाली 1.15, 21, 1.15 पर्यंत.
1,15,000, 1,15,000 पर्यंत मागणी, पण आपल्याला 1,20,000 पर्यंत ही फायनल द्यायची.
20,000ला द्यायची.
आपल्याला 1,30,000 रुपये किंमत सांगायची, पण 1 लाखला जो गिऱ्हाईक आलं त्याला आपल्याला देऊन टाकायची.
हो,
प्युअर देवणी जाते. तर दाताला कशी मग?
प्युअर देऊन. दाताला आता दाता नेटके दूर राहते.
आत्ता जुडून राहिले दाताला. आणि यांची गॅरंटी काय मग
सगळ्या कामाची. उभा टेरा उभा राहून वखरायचा.
कामाची? बरोबर, उभाटीला पण चालू आहे, संपूर्ण कामाला चालू आहेत.
हा.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा.
तर मित्रांनो, 1,20,000ला फायनल द्यायची आपल्याला. किंमत 1,30,000 सांगायची ती, पण 1,20,000ला फायनल किंमत आहे मित्रांनो. देवणी जाते, लातूरवरून खरेदी केली मित्रांनो. शेतकरी ते बागायती शेतकरी ते.
आणि ते आपल्या इकडचे लोक याच्यासारखे नाही ते.
हो हो, म्हणजे आपल्याकडचे लोक ते व्यवस्थित दाम सांगत नाही ते, म्हणून बाजारात तुम्ही न घेऊन जाता आपण शेतामध्ये मला बोलवलं तुम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी की आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाहेरचे पण शेतकरी फोन करतात की त्यांना जर देवणी जातीची जोडी घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हा, हो.
संपूर्ण कामाला चालू, मेन म्हणजे शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. बाजारामध्ये जाऊन तुमची फसवणूक व्हायपेक्षा तुम्ही शेतकऱ्याकडून घ्या. मी प्रॉपर या ठिकाणी बाजार तुम्ही आतापर्यंत घेऊन गेले नाही, बरोबर,
नाही, बाजारात घेऊनच गेलो नाही मी. आज घेऊनच गेलो नाही. आज बाजारात घेऊन पण जायचं नाही.
नाही घेऊन जायचं, कारण बाजारात गेल्यानंतर बरेच लोक काय करतात मग 50-60 हजार पण मागतात, मजा घेतात लोक.
नाही, मजा घेता, मजा घेता.
म्हणून शेतकरीची जोडीला किंमत नाही बाजारामध्ये. व्यापारी खोटं बोलून विकून टाकतो, पण शेतकरीच्या जोडीला किंमत नाही बाजारामध्ये, ही बात खरी आहे.
विकून टाक. नाही.
आणि शेतकरी जर बाजारात गेला तर व्यापारी पण त्याच्या अर्धी किंमत मध्ये जोडी घेऊन घेतो आणि तीच जोडी 50, 30, 40 हजार नफ्याने विकतो.
हो हो, अर्धी. हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खास मी शेतकऱ्याची जोड दाखवली मित्रांनो, यांच्या शेतामध्ये येऊन मित्रांनो देवणी जातीची जोडी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. सांगायला किंमत 1,31,000 आहे, आपल्याला फायनल 1,20,000ला द्यायची. चॅनलच्या माध्यमातून कोणी कुठेही शेतकरी आला मित्रांनो या ठिकाणी तुम्ही खलाने गावामध्ये येऊ शकतात. ते कल्याणे त्यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे, तुम्ही स्क्रीनवर पण नंबर आहे, तिथं येऊन तुम्ही समक्ष जोडी खरेदी करा.
कल्याण आहे, कल्याण.
पूर्ण कामाला चालू, तुम्हाला इथं हाकलून पण देतील ते, गाडीला झोपून पण देणार आहे ते.
हो.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव कुंदन सिंग अजब सिंग पाटील, कल्याणे खुर्द, तालुका धरणगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9325531080.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला या ठिकाणी जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
तर शेतकरी बांधवांनो, ही आता ही दुसरी जोडी, ही पण देवणी जातीची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण. यांच्याकडे मित्रांनो 40 एकर शेती असल्यामुळे यांच्याकडे दोन जोड्या आहेत. तर आता हे विकायचे त्यांना आणि दुसऱ्या जोड्या घ्यायच्यात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे. हातापायामध्ये पाहू शकता आपण एकदम आणि प्युअर देवणी जाती मित्रांनो. हाळीची खरेदी असते यांच्यावाली, तिथून आणलेली आहेत त्यांनी. तर आता त्यांच्याकडे दोन जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जोडीची क्वालिटी आपण पाहू शकता या ठिकाणी. तर या जोडीची जी किंमत सांगितली आपल्याला 1,51,000 रुपये किंमत सांगितली. तर दाताला कसे ते?
ते बी करदाते ना आता.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी मग बैलांची?
सगळी गॅरंटी, जेवढ्या गाडीमध्ये तुमचं गाडी धरेल तेवढं वजन.
म्हणजे एवढी पॉवरफुल जोड एकदम संपूर्ण कामाला चालू आहे.
हा, काही बी उभाटी काही पण करा.
बरोबर मित्रांनो, दातालाही पूर्ण आलेले आहेत. जोडीची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्केवाशीचे स्वतः मालक असणार आहेत. जोडी एक नंबर आहे मित्रांनो, एक सारखी जोडी आणि देवणी जाते. पाहू शकता आपण या ठिकाणी.
ती देवणी जात आपल्याकडे येत नाही.
आपल्याकडे सहसा देवणी जात भेटत नाही, पण तुम्ही एवढ्या लावून मागवली होती.
ना, मी लातूरकडून आणले रे.
3-4 वर्ष तुम्ही, 3 एक वर्ष झाली तुम्हाला. बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आज त्यांच्याकडे दोन जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
आम्ही आणले तेव्हा चार चार दात होते.
तुम्ही आणले होते तेव्हा 4-4 दात होते. बरोबर, आता दाताला पूर्ण झालेले आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार मित्रांनो. एक सारखी जोड एकदम. आणि मेन म्हणजे शेतकऱ्याची जोड असले मित्रांनो, जोडी पण चांगली, पूर्ण कामाला चालू आहे आणि एकदम गरीब आहे. बाई माणसांनी सोडले, लहान मुलांनी पण सोडले, काही प्रॉब्लेम नाही. एकदम शांत जोडी मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. 1,40,000ला आपल्याला ही द्यायची फायनल किंमत आहे. पाहू शकता, तुम्हाला मागून दाखवतो मी. हाता पायामध्ये एकदम निकूब आहेत. घ्या बरं पुढे जरा थोडी. हे पहा, चालायला एकदम पॉवरफुल आहे मित्रांनो. संपूर्ण कामाला चालू आहे, उभेटीला वगैरे संपूर्ण चालू आहे. हाता पायामध्ये पाहू शकता. जाऊ दे पुढे, घ्या ना. हे तुम्हाला मित्रांनो गाडीला धरून बतावतील. संपूर्ण गॅरंटीची जोड आहे मित्रांनो. नागर वक्कर संपूर्ण केले एकदम. पाहू शकता आपण, एकदम गरीब आहे मित्रांनो. मेन म्हणजे चालायची गॅरंटी, फुल गॅरंटी असणार आहे. नागर वक्कर फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो. गरीब असल्यामुळे आपल्याला नक्की खरेदी करा, कारण मित्रांनो बाजारामध्ये जोड्यांच्या किमती खूप महाग झालेल्या आहेत आणि सध्या आता बाजार खूप तेजीवर आहेत. म्हणून तुम्हाला हे शेतकरीचे जोड्या, दोन जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी ते त्यांच्याकडे 40 एकर शेती असल्यामुळे त्यांनी दोन जोड्या हाडीवरून मागवल्या होत्या. तेव्हा हे फक्त 4-4 दात होते, आता दाताला पूर्ण झालेले इथे. तर नक्की खरेदी करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, आणि नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा.